मंद्रुप शहरातील कत्री चौकात मंद्रुप पोलीसांकडून अवैध दारूसह तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी यांना सक्त पेट्रोलिंग करून अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तेरा मैल ते माळकवठे रोडने एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीतून अवैध देशी विदेशी दारू वाहतूक होणार आहे. त्यावर कारवाई करण्याबाबत मंद्रुप पोलीस ठाणेकडील डीबी पथकास व मंद्रुप शहर बीट अंमलदार यांना त्यांनी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार police sub inspector Raj Dhange, police Naik Masalkham, police constable Bhosale, police constable Sutar, police constable Kale, police constable Shaikh असे सर्व पथक मंद्रुप शहरातील कत्री चौकात बातमीच्या अनुषंगाने सापळा लावून थांबले. त्यावेळी पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार येत असल्याने त्यांना दिसून आले. तिला थांबून गाडीची झडती घेतली असता एकूण तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपयाचा देशी विदेशी प्रोव्हिजन गुन्ह्याचा मुद्देमाल व एम एच शून्य सहा बी ई डबल शून्य एक्क्याण्णव पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कारसह मिळून आला. सदर आरोपीचे नाव मेहबूब अल्लाउद्दीन नदाफ, वय वर्ष पस्तीस, राहणार माळकवठा, तालुका दक्षिण सोलापूर असे असल्याचे सांगितले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विभाग विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Manoj Pawar, P S I Dhange, police Naik Masalkham, police constable Bhosale, police constable Sutar, police constable Kale, police constable Shaikh यांनी पार पाडल्याची माहिती मंद्रुप पोलिसांकडून रविवारी सायंकाळी पाच वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.